वळूयात पुढल्या महत्त्वपूर्ण बातमीकडे. लोकसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज पत्रकार परिषद होणार आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांची संयुक्त पत्रकार परिषद आहे. तर ही मुंबईत पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत काय मोठी घोषणा होणार आहे याची उत्सुकता वाढलेली आहे. YB सेंटरला दुपारी 2 वाजता ही पत्रकार परिषद होईल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्याची ही पत्रकार परिषद महत्त्वाची आहे. तर आज महाविकास आघाडीची ही संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. तर या पत्रकार परिषदेला उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले हे देखील उपस्थित असणार आहेत. तर YB सेंटरला दुपारी 2 वाजताच्या दरम्यान महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची होणारी ही पत्रकार परिषद अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर या पत्रकार परिषदेत कुठला निर्णय होणार, कुठली मोठी घोषणा केली जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून असणार आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले या संयुक्त पत्रकार परिषदेत हजर असणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज ही संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. तर या पत्रकार परिषदेत नेमकी काय घोषणा होईल, काय निर्णय घेण्यात येईल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. काय अधिकची माहिती आहे?
लोकसभेत मिळालेल्या यशानंतरनं काही नेत्यांकडनं वक्तव्य केले जात होते की स्वबळाचा नारा, मोठा भाऊ छोटा भाऊ, या सगळ्या पूर्ण विषयामध्ये चित्र चांगलं जात नसल्याची भूमिका काही वरिष्ठ नेत्यांची होती. यामुळेच विजयानंतरनं संयुक्त पत्रकार परिषद घेण्याची भूमिका घेण्यात आली आहे. पण या पत्रकार परिषदेला जी माहिती उपलब्ध होती त्यानुसार काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उपस्थित राहणार नाही आहेत. त्यांच्याऐवजी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे उपस्थित राहतील. यामुळे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात यांचीही एकत्रित संयुक्त पत्रकार परिषद होत आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत mahavikas aaghadi एक आहे, आमच्यात मतभेद नाहीत हे दाखवण्याचा एक प्रयत्न या माध्यमातून केला जाईल.
अगदीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या महत्त्वपूर्ण माहितीसाठी.